सावंतवाडी येथून कणकवलीच्या दिशेनं जाणाऱ्या एसटीच्या चाकाखाली सापडून दुचाकीस्वार जागीच ठार झाला. शुक्रवारी कोलगाव नाका इथे घटना घडली. दुचाकीस्वार माझगावातील असल्याचं समजतंय. उशिरापर्यंत ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. व्यापारी मच्छीमार बांधवांनी सागरास श्रीफळ अर्पण करत मोठ्या उत्साहात मालवणची ऐतिहासिक परंपरा लाभलेली नारळी पौर्णिमा उत्साहात साजरी केली. मालवणात समुद्राला नारळ अर्पण केल्यानंतर आमदार निलेश राणेंनी नारळ लढवण्याचा आनंद लुटला. दोडामार्ग बांदा मार्गावरील मणेरी येथील तिलारी नदीवरील पुलाचा संरक्षक कठड्याला भेगा गेला, त्यामुळे तो धोकादायक बनला. कुडाळ इथल्या प्रसिद्ध श्रीदेव पाटेश्वर मंदिरातून पारंपरिक पालखी काढण्यात आली. यात सर्वात आधी नारळ अर्पण करण्याचा मान सावंत भोसले कुटुंबाला असतो. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचारी कारभाराविरोधात ठाकरे शिवसेनेच्या वतीनं कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर बँड बाजा बारात आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला. नारळी पौर्णिमेनिमित्त दरवर्षीप्रमाणे येथील संस्थानकालीन मोती तलावात सावंतवाडीकरांकडून नारळ अर्पण करण्यात आला. सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब खेमसावंत भोसले आणि पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या हस्ते मानाच्या सुवर्ण नारळाचं पूजन करण्यात आलं. ठाकोरे येथील होळीचे भाटले ते अशोक साटेलकर आणि तेथून रघुनाथ मुळीक घरापर्यंत मार्गावर दीर्घकाळापासून असलेली अतिक्रमणं हटवण्यासाठी ग्रामस्थांनी 2 वेळा उपोषणं केली. मात्र प्रशासनाकडून केवळ आश्वासनच मिळत असल्याचा आरोप करत पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिला. वेंगुर्ल्यात बंदरावर नारळी पौर्णिमा पार पडली. मात्र सुरुवातीला दरवर्षीपेक्षा नारळ अर्पण करण्यासाठी कमी गर्दी दिसली. ठाकरे शिवसेनेच्या चक्काजाम आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर दिलीप बिल्डकॉन कंपनीला अखेर जाग आली आहे. हुमरमळा हायवेवरील खड्डे बुजवण्याचं काम शुक्रवारी सुरू झालंय. मालवण नगर परिषदेला जास्तीत जास्त नगरोत्थानचा निधी आणणार असा निर्धार आमदार निलेश राणेंनी केलाय. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचे उपाध्यक्ष आणि कणकवली शहरातील प्रतिष्ठित व्यापारी महेश चंद्रकांत नार्वेकर यांचं शुक्रवारी सकाळी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं. देवगड इथं नारळी पौर्णिमेनिमित्त नारळाची पूजा करून तहसीलदार रमेश पवार, पोलीस निरीक्षक धुमाळ, नंदू शेठ घाटे यांच्या हस्ते समुद्राला नारळ अर्पण करण्यात आला. सिंधुदुर्ग नगरी इथं झालेल्या जिल्हास्तरीय शालेय जुदो कराटेत दुर्गा दिनेश जाधव हिनं 14 वर्षाखालील वयोगटात सुवर्ण पदक पटकावलंय. दुर्गा ही सिंधुदुर्ग जिल्हा जुदो कराटे असोसिएशनची विद्यार्थिनी आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी परशुराम घाटाची पाहणी केली. यावेळी महामार्ग विभागाचे अधिकारी शेलार यांनी स्थानिकांना कल्पना न देता दौरा केल्याबद्दल शिवसेना शहर प्रमुख उमेश सकपाळ यांनी मंत्र्यांसमोरच झापलं.
मुंबई गोवा महामार्गाची 90 ते 95% आसपास कामं पूर्ण झाली आहेत. महामार्गाच्या खर्चात आणखी 200 कोटी रुपयांची वाढ झाली आहे. तसा प्रस्तावही मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते मंत्र्यांकडे पाठवण्यात आल्याची माहिती मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पाहणी दौऱ्यादरम्यान दिली. दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातर्फे दापोलीच्या गिम्हणवे येथील शेतात चिखलणी रस्सीखेच स्पर्धा पार पडली. उद्धव ठाकरेंच्या राहुल गांधींच्या बैठकीतील स्थानावरून विरोधकांनी टीका केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारलं असता त्यांनी काँग्रेसनं उद्धव ठाकरेंना जागा दाखवल्याचं म्हटलंय. मुलगा असो वा मुलगी, दोन अपत्यांवर थांबायला शिका, नाहीतर वरून ब्रह्मदेव जरी आला तरीही समस्या सुटणार नाही, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुनावलाय. विदर्भ कोकण जोडणारा नागपूर रत्नागिरी या नव्या महामार्गाचं 25% काम आतापर्यंत पूर्ण झालंय. हा महामार्ग एकूण 600 किलोमीटर अंतराचा असून रत्नागिरी ते चौकाक हे काम सध्या हाती घेतलंय. 6000 कोटींचा हा मार्ग आहे. विधानसभा निवडणुकीत मतचोरी झाल्याचा आरोप करणारे काँग्रेस नेते राहुल गांधी यांचाच मेंदू चोरीला गेलाय, त्यामुळेच ते वारंवार मतदानाबाबत खोटी विधानं करत असल्याची टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. 6 महिन्यांहून अधिक काळ धान्य न उचलणाऱ्या राज्यातील सुमारे 3 लाखांहून अधिक शिधापत्रिका धारकांचे धान्य बंद करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. दरम्यान हे धान्य आता प्रतीक्षा यादीवरील शिधापत्रिका धारकांना दिलं जाणार आहे. सरकारी आकडेवारीनुसार महाराष्ट्रातील किमान 151 पर्यटक ढगफुटीनंतर उत्तराखंडमध्ये अडकले. यापैकी 120 जणांशी संपर्क झाला, इतरांचा शोध सुरू आहे. ईडी बदमाशांसारखं वागू शकत नाही, त्यांना कायद्याच्या चौकटीतच काम करावं लागेल, अशा शब्दात न्यायालयानं ईडीला खडसावलंय. PMLA कायद्याअंतर्गत ईडीच्या अटकेच्या अधिकारांना कायम ठेवणाऱ्या 2020च्या निर्णयाचा फेरविचार करण्याच्या याचिकांवर सुनावणी करताना न्यायालयानं हे मत व्यक्त केलंय. दिल्लीतील निजामुद्दीनच्या जंगपुरा भोगल लेन भागात बॉलिवूड अभिनेत्री हुमा कुरेशीचा चुलत भाऊ आसिफ कुरेशी याची हत्या करण्यात आली आहे. पार्किंगच्या वादातून आसिफची हत्या झाली असं पोलिसांचं म्हणणं आहे.